नर्ती बघा. ए, टी शर्ट निकाल, कपडे निकाल, इधर आ. बघितलं का? तर आली बघा.
काय?
ह्या मिरच्या का म्हणून आणल्यात एवढ्या जादा? पंडितराव आलेत. ही बघा, ही बघा चकाटे. ती थुक
कशा कशा?
कसे
नमस्कार सर्वांना,
कशा तुम्ही आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, राजश्री जयश्री सिस्टर चॅनलवर, माझ्या मनापासून नवीन व्लॉगमध्ये. तर नवीन व्लॉगमध्ये असं आहे, आज आपली नवीन सुरुवात बघा कशी आहे. दाजीनी एवढे तुमच्या जावई बापूनी भाज्या आणलेत, बाप रे बाप, मला तर उचलता उचलता येईना. लय आणलेले आहेत, ह्याच्यात पण आहेत. बघू आता काय काय आणलेले आहेत. एकदमच त्यांनी काय काय केलंय तमाशा, बाप रे, काय कळ ना की एवढं खूप. ए चिल्ला की रे भाई, डोळ्यात काय गेलं काय माहित. तिघं पण त्या रूम मध्ये आहेत, तिघं पण. तर जावई बापूंनी खूप काय आणलेलं आहे. हे काय गायीनं केलं का काय? ही बघा गायीनं कसा दात लावला या, फोडलं सुद्धा गायीनं. लाईट कमी पडते का काय? हे तर चला, हे आणलंय मी बरं का, स्टँड घेऊन आले. हे बघा, थांबा. काय काय आणलंय जावाई बापूंनी, खूपच काय आणलेलं आहे बापरे. अद्रक, अद्रक थोडं खाली करते म्हणजे तुम्हाला पण दिसत. लय ही असतं असा थंडीचं दिवस आहेत, है का नाही? लांब बसते म्हणजे तुम्हाला दिसत नाही. बघू की काय आणलेलं आहे. तुम्ही हल्ला गुल्ला किए ना तीनों को, वो गायों का तो नहीं आ रहा है. चाव म्याव कर रही है पिलू. हे बघा अद्रक मस्त. आपल्याकडे अद्रक एवढी मोठी असतात का? नसतेत ना एवढी मोठी मोठी अद्रक. लसूण पण असे असे असतात. तर लसूण का नाही, आपले भाऊसाहेब आहे, दादा आहेत ना, त्यांनी सांगितलेलं मला. इथं पण अजून एक अद्रक राहिलं, साडेतीनशे रुपये किलो. तर मी म्हणलेलं, दादाने मेसेज टाकलेलं कमेंटवर. तर हे बघा लसूण आणलंय जावाई बापूनी. हिरवी मटर आहे, हिरवे मटर काय भिजत टाकते. वाव, किती आणलेले आहेत या खायला. हे बघ हिरवे मटर आहे. हां हां बघा काय करावं, काय करू आता, काय खरं नाही. तिघांची बघा नाटकं. कोथिंबीर, कोथमीरला चवच नसती, बिलकुल चव नसती. अगं
मैंने कंगन डाला.
मैं कंगे नहीं है, देखो गवन पहने दीदी का गवन.
<laughs> खाली पॅन्ट आहे, बघितलं का? पिलूच घालती कपडे सारखी. पप्पाने खवा द्या त्याला.
मम्मा खाना काय म्हणून खाना मुझ
हा. ती का घातलं नाही? इथं पण हिटर चालू आहे, आत पण आहे.
मम्मा ना.
हा. बना देऊ?
बनो.
बना देऊ आई तुला?
बनो.
जाओ अंदर जाओ, जाओ, हाँ, जाओ अंदर जाओ.
तो बता मुझे बघी का म्हणून खाना.
तर हे बघा, केळं आणले, ठीक आहे, केळं. सोनू पिलू देख लेना, मैं ठोक दूंगी सर पे.
मम्मी.
हाँ, दोघं ड्रामेच करायला लागले. फुलकोबी. जाओ जाओ, बाय. खात नाही बघा.
नाही बांधू.
हा, आता मालिश कर, पाणी लावलेलं आहे, पप्पा आंघोळ घालते, पप्पांना टाइम आहे. तर बघा, आज खावा भरपूर आणलेला आहे बरं का मुलांसाठी. हे बघा, बोरं आहेत. या अमृत खायला या, मस्त पैकी अमृत. उधर ही रहना अभी, दरवाजा बंद करो, दरवाजा बंद करो, इधर नहीं आना, चलो. पेरू आणलेत बरं का जावई बापूने, मस्त पैकी पेरू आणलेत या. आणि दोन आहेत वाटतं फुलकोबी. हे बघा फुलकोबी आणि ही हिरवी हिरवी मिरची आहे. हिरवी मिरची पण काढते, म्हणजे सा- साफ करून भरून टाकते ना, धुवून धुवायला येईल. आता एक ब- पिशवी खाली झाली. जावई बापूनी काय पुरा मार्केटच उचलून आणले का काय? आपल्या फोनच्या ह्याच्यामधनं आणलेत आतून सगळे. ठीक आहे. बापरे, आता टोमॅटो बघा, के टोमॅटो आहे. चिल्ला माता, चिल्ला क्यों रही है? पिल्लू बघा कशी वरडती. ही ही काय त्या दिवशी खाल्लं होतं प प- पकोडे बनवून, बिलकुल आवडलेलं नव्हतं बरं का. मुळा, वाव, किती छान मुळा आणलेत बघा, आहे का नाही? मस्त आहे मुळा. भाज्या आणलेत आदू, तुम्हाला दिसणार पण नाही फरशीवर सेम. थांबा, मी टोमॅटो काढते, म्हणजे धुयाला येईल तिथं. मी धुयाला तिथं जाणार आहे. ठीक आहे, नि- ठेवून घ्यायचं आणि परत धुवून टाकायचं. मस्त भरलाय बाजार तुमच्या जावाई बापूनी आज तर झकास. आज काय हाताची पप्पीच घ्यावी दाजींची का दुसऱ्यांच्या हाताची घेतोय, आहे का नाही? नवऱ्याच्या घेतोय ना, लाडाला येतील जादा. म्हणते काय काय म्हणतीस, त्यांना आवडत नाही असं फालतू फालतू काय म्हणते. फालतू असतं वय. माझ्या मावशी म- ताई म्हणतेतच बघा, व्हिडिओ बनवताना रील्स वगैरे काय म्हणतात तेव्हा लगेच म्हणते, बायको तर हाय, लाजायचं काय. बरोबर आहे. काय रे देवा, ती जाळ मोठे आहेत ना, मग त्याच्यातनं पडायला लागलेत. एक मिनिट. हा, तिकडच्या साईडला जादा मोठे आहेत ना. लिंबू काय वास या लागलाय.
लईच भरलेलं आहे. दोन आठवड्याचं भरली का काय सामान सगळं? हे बघा, लिंबू पण आहे तिथंच टाकू ह्याच्यात. काय म्हणायचं आता ह्याला, लईच आणलेलं आहे बाई. आता ना ही आहे शिमला मिर्च, चार पाच पाच शिमला मिर्च आहे. त्या बारक्या पण एवढे सगळे आणले, फुलकोबी एवढी आणली. आणि आता बुट्टा त्यांना सांगितलं तर मेन बुट्टा आहे पंडित, तुम्ही घेऊन या. हे बघा बुट्टा आणलेले आहे. अं, गाजर या खायला गोड गोड. बनवू का हलवा सांगा नक्की. या अजून आहे बुट्टा एक. आणि ह्या मिरच्या कशाला आणल्या असतील, कसली भाजी बनवू म्हणत असतील मला. आणि ह्याच्यात पण टाकलेलं आहे. किसरिया अंदर जाओ, अंदर जाओ, अभी मैंने बहुत कुछ निकाल दिया, जाओ. बघा किसरिया कसं करतंय गाऊन घालून दीदीचं बघा. आणि असं वाटतं ना तिला प्रत्येक वेळी ती तीच करते, पिलू करते ना तीच करतं, मग पिलू घालते तीच कपडे ती घालते नट ती बघा. ए टी शर्ट निकाल, कपडे निकाल, इधर आ. बघितलं का दरवाजा लावला, निकाल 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 इधर आ. पिलू करते ना तीच करते. मग बटाटे बघा खूप आणलेलं आहे. जावई बापून आज काय मार्केट उचललंय का काय, धुया लागेल बरं का, बटाटा खूप खराब आहेत तरी टाकू आपण ह्याच्यात. रत आज रताळ सुद्धा आलेली आहेत, पाणी पण आणलं असणार आहे जावई बापूनी. बटाटा बघा, हे आहे बटाटा, जाळी घालते, धुया लागल, माती खूप आहे. मग आत नेते धुवून टाकते, तुमच्या पुढं काढते ना. जम्मूमध्ये खूप भाज्या, मी खरं सांगते सगळे म्हणत होते जम्मूमध्ये महाग आहे, जम्मूमध्ये महाग नव्हती भाज्या, उलट्या स सस्त्या होत्या, इथं खूप महाग आहे. तर रताळ पण आणले बरं का, हे बघा ह्याच्यात टाकते, धुते ना संगतीला जाऊन. मग कांदा कशात टाकायचा आता, नाही बटाटा काढते कांदा भरते त्यात, है का नाही. एक मिनिट, बटाटा काढून टाकते. ओ नो, कांदा भरूया, एक मिनिट मी भरते कांदा. या तुम्हाला दाखवत, परत म्हणताल जैन काय अं, हे केलं आहे का नाही. हा, हे बघा, हा आले आले, एक मिनिट, परत परत आली बघ.
काय म्हणते?
ह्या मिरच्या का म्हणून आणल्यात एवढ्या जादा?
कुठल्या?
ह्या ह्या
हं?
खाय.
हा, एवढे मला नाही आवडत, मुलांना पण एवढं आवडले. जावाय बापूने चला.
स्वस्त नाही.
हा.
पण ती पण म्हणलं खाता येईल ना.
पण ही नव्हतं का?
काय?
ही तिखट असणार आहे मिरची पकोडे बनवायला.
तिखट तिखट आणलं ते पकोड्यासाठी आणले ना.
कुठली ही? नाही, ह्याच्यात ना बनवू शकत.
हा.
नाही ना, ह्याच्यात तर मग बनवलं होतं आपण गेल्या वेळी.
मम्मी नाना मम्मी नाना
हा मग.
हे नसतं.
मम्मी.
तर चला, बघा बघा आली. ए थांब, कपडे काढते ते, हे जे कपडे काढूया आपण.
ए
ए, रुक रुक रुक, कपडे निकालते. बघितलं का, कपडे काढायचं म्हणली कशी पळून गेली.
शिवना.
ए पप्पा आ गई इधर. पप्पा आले म्हणून हरकून आली बघा.
ए शिवना, शिवना,
एक ये पप्पा बुला रहे इधर आ.
देखो खाऊ लेके आया हूँ, इधर आओ.
के के पप्पा खावा लिया है, पकड.
ये देख बेटा, क्या लेके आया हूँ.
हे बघा आली.
चुना चुट्टा.
बघा, बघितलं पप्पा के के पप्पा क्या लेके आए के दा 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 दा. तिला जायला भेटेना ना. इकडून इकडून जा, इकडून, इथून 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 जा, इथून. बघितलं का? इथून जा, हं, जा. हं. बघितलं का?
हे परत तुटलं का?
कुठलं? हा, कधीच तुटलं ती. हा, इथूनच नाही, पनीर मुळा चांगला आणलाय.
हा.
हा, बघा, बघितलं?
खरं ही पप्पाचे
दिखाव दिखाव, इथे दिखे, दिखाव, इथे दिखाव, इथे दिखाव, इथे इथे रे इथे. हा, दिखाव दिखाव दिखाव, पप्पा लाय बोलो.
टाकत नाही झाले पप्पा काय को.
<laughs> बघा, बघितलं का? मिरच्या तुडवल्या. दिखाव, ऐसे दिखाव. अरे पप्पा लाय. बघितलं सुरू.
ओ देखो पप्पा लाया.
<laughs> वो देखो पप्पा लाया. ए तू पप्पा लाय बोलते. तर भाजी पण बसा ना, एवढी सगळी भाजी आणली वे. धुया लागेल माहित आहे का?
धंदा करून टाकत
हा.
हा, बरं, चल कपडे कोंडी, त्याला आंघोळ घाला,
धंदा करून टाकत.
हम्म.
मालिश करून.
ए, त्याला फोडून दे ना ते असं खायला.
या किशा, इकडे, मी फोडून देते, माझा हात खराब आहे.
मैं पप्पा लाया.
ए, मेरे को दे दे, कपडे दे दे, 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 दे. गेली तर बघा, तिथं हात करते. इकडे ये, इकडे घेऊन जा, चल. देखा के कपडे काढ, के कपडे काढ.
नहीं, तू काय काय
ए काढ, काय काढ, काय काय.
नाही
तू बस. हा, मी हात लावत नाही. हा.
मम्मी.
जाओ, बाय बाय. मैं खा रही हूँ बोल.
मैं खायो मेरी दीदी काय ताकद काय पेली खात पेली.
चाकी कैडबरी पप्पा ने लाया.
पापा जी आया ना.
बस बस, जाओ जाओ जाओ. नाही खात ती, घेतलं थकून टाकते. हा ठेवा, बाकीचं ठेवा, जावा. बाय. तर चला, तुम्हाला दाखवते मी दाजीबाईंचं भाजीपालं. सगळी भाजी आणलेली. आता मी कशा उचलणार सांगा तुम्ही. ही सगळी भरून एवढी राहिली आहे, भात ठेवायचं कुठं? सगळ्या करंडी भरल्या आपल्या, ही पण भरली.
तर हे बघा, आता मी सगळं धुवून साफसफाई करते हळूहळू, हे का नाही. आणि गायुराणी बसलेली आहे, सोनू पिलू पण बसलेले आहेत. आता गायुराणीला पप्पा आंघोळ घालतेली. तर या भाज्या इकडं महागच आहे, दिल्लीला खूप महाग भाज्या आहेत भाज्या आहेत तशा आपले जम्मूला चांगल्या होत्या. किती बारका झालाय बघा, कॅडबरीसाठी आलाय तो. त्याला आणली होय पंडित सोनू?
कोणाला? त्याला आणले ना तू.
हां, ती का ना सगळं त्यांना आणतात. मला आणली का मग? मला आणली?
देखो मेरा, देखो तेरे दिखाओ ना
हां, मला नाही आणली.
हा, आधा का खाना.
<laughs> बघा, मला म्हणते अर्ध खा त्यांच्यातनं, स्वतः म्हणजे बघा पिलू बसलेली आहे बेडरूम मध्ये.
देखो देखो पापा ने मेरे लिए भी लाया. मैं पढ़ाई करते करते गाती थी, मुझे दे दिया.
आता मग पप्पा मेरे लिए नाही लाते. हे बघा, पंडितराव आलेत.
किसमें?
<laughs> थंडी लय आहे इकडे, थंडी खूप आहे, खूप म्हणजे खूप आहे. हे बघा बारकं बघा, त्यांच्यापाशी जायला. हे बघा इथं
शून्य चला नाव नाव करू.
नावी करा, मालिश करा आता, जावा नावी करा.
नावी नावी.
हे बघा, गेलं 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 गेलं, बघितलं का? जेबच्या मागं मागं बहुत लपलंय. कपडे काढा तिचं, पहिले कपडे काढा.
हिचा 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 हिचा.
हे कपडे काढा, कपडे काढा, काढा काढा, कपडे काढा. जाऊन लपलं बघा, कपडे काढतं म्हणले. कपडे काढा, काढा कपडे, निघाला निघाल, कपडे कपडे निघाल, कपडे निघाल.
नाव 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 नाव.
नाही, त्याचं झुमरू बघा, डोक्याचा झुमरू
कुछ कुछ
कसं आहे झुमरू?
क्लेचर है, जमरू नहीं.
<laughs> झुमरू नाही, कचरा आहे, कचरा. ए चल चल, कोचर दे, ए दे, कपडे काढ, कपडे काढ, कपडे काढ. मेरे पापा छोड़ दे, मेरे पापा छोड़ छोड़, मेरे पापा तोंडात लय
रुको.
नहीं पापा,
भरलंय. हा, मेरे पप्पा आहे. नाही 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 खाऊ.
नहीं.
हा, ते खा खाऊ, त्याच्यात बदाम आहे. ओ हो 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 हो, बदाम आहे त्याच्यात. ती खू थुकते बघा बदाम. ए सोनू सोनू सोनू, ही बघा, ही बघा चकाट, ती थुकली म्हणून घेतलं. हा थांब, दे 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 पिलू. बघितलं
ये बनाना का ऊपर का पीस कौन रखा है इधर?
हे गाय गाय काम आहे, तीच टाकलंय तिनंच सगळं बेडवर येऊन बनाना टाकलंय. या बघितलं का, कपड्यावर बघा करून घेतलंय, बघितलं.
ये पहले साफ करो,
हे बघा, बापाची लाडकी म्हणून काय सगळं बरबादी करते का कपड्याची?
फिर बैठना पड़ेगा. ये बनाना कौन खाया ऐसे?
हा बघितलं का व्हाईट ड्रेसवर माझ्या
हाँ तो नीचे करो ना.
गंदी काय की मी जाते.
ये देखो.
बरं बरं, जा मी पप्पापाशी जाते. सर सर माझे पप्पा आहे, सर सर मी जाते पप्पांपाशी.
माझा पप्पा, माझा बाय पप्पा.
बघा पळाली, बघा पळाली, बघा. नावी घाला, जावा नावी करा, बाय करा, बाय करा कशा, Bye दवी.
Bye to you.
चला सोनू पिलू बाय करा.
Bye. Bye. To you.
बघा धर
Bye. To you.
बघा,
Bye. To you.
जरा काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. भाज्या एवढ्या आणल्यात, आता कुठं सेट करायचं म्हटलं की डोक्यात चालेना झालंय माझं.
वो मैं ये साफ करो.
तर काळजी घ्या. नाही चाहिए मुझे, नाही चाहिए, मी नाही खाती. हां चला, मी नाही खात कॅडबरी. त्या जावई बापूंना माहीत आहे म्हणून मला आणलं नाही. ते म्हणते त्यांच्यातच खा. बसलेत बघा गाईपाशी. आता काळजी घ्या.